Hi, welcome back to our channel. आणि आजचा वार आहे फ्रायडे. सो आता जेवण काय बनवायचं, तर आज आहे अंड्याचा रस्सा. ॲज युजल सकाळी उठल्यावरती हाच प्रश्न पडतो की आता भाजी काय बनवायची. मग आता मच्छी, चिकन तर परवाच खाऊन झालं होतं. मग आता काय अंड गरमीतनं खाऊ नाही वाटत, पण आता काय करणार, दुसरं काय आता ऑप्शनच नाही. आणि वाटण आहे आणि मेन म्हणजे ह्या अवनीची जायची घाई असते, तो एक माझ्या डोक्याला नुसता शॉर्ट आहे. एक वाजता तिला कंपल्सरी जावं लागतं, त्याच्यामुळे तिचं पहिले हे करणार. आणि अवनीच्या बर्थडेला फक्त दोन दिवस बाकी आहेत ना. अवनी काय करणार आहे बर्थडेला? अवनी आता अंघोळ करतीये. अवनीचा बर्थडे जोरात आहे ना अवनी? किती जोरात आहे ग? काय ग, अवनीचा बर्थडे जोरात आहे. पप्पा जोरात बर्थडे करणार आहेत अवनीचा ना अवनी? याच्यामध्ये ना अगोदर त्याच्यामध्ये काल मी हे तळलं होतं, भजी तळली होती, त्यातला थोडासा तेल त्यातला थोडासा उरला होता ना, त्याच्यातच असं बनवते. ते तेल काय वेस्ट थोडी घालू शकतो आपण. आणि ना काल काल आम्हाला फायनली अवनीचा ड्रेस भेटला. म्हणजे तीन दिवस फिरून, म्हणजे ऍक्च्युली काय झालेलं माहितीये, समजत नव्हतं की एक्झॅक्टली घ्यायचंय कसं ते. खूप सारी व्हरायटी, खूप सारे ड्रेस बघितले आम्ही. आणि मग त्याच्यानंतर मग फायनली काल रात्री साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान एक शॉप ओपन होतं, मग तिथे भेटला. तर त्याची व्हिडिओ मी आता नाही काढली कारण मी विसरून गेली, तर त्यामुळे. आणि फायनली एक ड्रेस मिळाला. ठीक आहे, म्हणजे इतका भारी पण नाहीये आणि इतका हे पण नाहीये, तिला छान दिसतो. साधा सिंपल घेतलाय, कारण ते हेवी लुकवाले घेतले ना की ते पडूनच असतात. ते आता बाकीचे जे घेतले ना तीन तीन हजाराचे, ते कधीतरी घातले जातात. पण आता हा जो ड्रेस घेतलाय ना तो ती ओकेशनली कधीही घालू शकते. तर तिला दोन ड्रेस घेतलेत पप्पांनी, तर ते तुम्हाला बड्डेच्या ब्लॉगमध्ये दिसतीलच कोणता ड्रेस घेतलाय. छान आहे, साधा सिम्पलच ड्रेस आहे, त्यात ती एकदम अशी मोठी मुलगी पण दिसतीये. आणि बाकीचे जे बघितले होते ना ते थोडेसे असे म्हणजे हेवी, परत पार्टी लुकवाले, पण ते ना तर ती काय म्हणजे तिला ना कुठले ड्रेस सूटच नव्हते करत. आम्ही जेवढे ड्रेस आम्हाला आवडत होते ना ते मी घालून बघत होतो, बट ना ते तिला सूटच नव्हते करत. मग फायनली हा एक जो आता घेतलाय ना तो तिला फायनली दोन जे आहेत ना ते तिला सूट केले. आणि तिचं आहे ना ते ते साधे छोटे छोटे शॉप असतात ना तिथून जर तिला घेतले तर तिला ते टोचतात आतमध्ये. मग तिला ते चांगल्या शॉपमधले जे असतात ना दोन हजार तीन हजाराच्या वरती तसे तिला लागतात. मग तिला ते त्यातलं दोन म्हणजे तेवढा रे एक तेवढा रेंजचा आणि एक थोडा कमी. तुम्हाला मी दाखवेन जेव्हा तेव्हा मी तुम्हाला सांगेन तो ड्रेस कितीला घेतलेला आहे तो. तर मग आता फायनली घेतलाय. केक पण बुक केलं कालच, कारण का नंतर मग अक्षयला टाइम म्हणजे दिवसभर तो तिथेच असतो, कारण मुलगी नाही त्याच्यामुळे त्याला यायला नाही भेटत. आणि ही पण मॅडम नसते दिवसभर, डायरेक्ट रात्री नऊला येते. रात्री नऊच्या नंतर मग परत आम्ही शॉपिंगला गेलेलो आणि मग केक बुक केलाय. केक पण साधा सिम्पलच आहे, पण अट्रॅक्टिव्ह आहे, सोबर लुक म्हणतात ना त्या टाईपमध्ये. सो मग तो एक केलेला आहे. फक्त आता जेवण काय बनवायचं ते म्हणजे डिसाईड झालंय, पण बोलवायचं कोणाला वगैरे ते अजून डिसाईड नाही झालेलं आहे. सो ते आता बघू कसं काय ते आज डिसाईड करू, म्हणजे काय काय करायचं ते. आता पटकन ते माझं कढई तापली आहे, पटकन मी आता करून घेते. वाटण होतं कधीच लास्ट केलेलं ते दोन दिवसापूर्वी, तर मग ते आहे, मग त्याच्यामध्ये आता बनवते, कारण का वाटण बिटण करत बसलो तर खूप टाइम जाईल. आणि हिला एक वाजता क्लासला जायचं, त्याच्यामुळे मला पटापट पटापट करायचं. सो आता मी पटकन करून घेते अंड्याचा रस्सा. संध्याकाळी बघू, संध्याकाळी सुकी मच्छी करीन. आत्ताच आत्ताच करून घेते, संध्याकाळचं संध्याकाळी बघू, आत्ताच करून घेते, कारण पटापट पटापट झालं तर ठीक आहे. फोडणी आता देते पटकन. माझं शॉपिंग पॅड आणि बहुतेक तरी आज ना कदाचित आम्ही किराणा माल भरायचा आहे मला, कारण तांदूळ वगैरे सगळं संपले, डाळ वगैरे सगळी संपली आहे. सो आज ते काम करणार आहे. बघू आता कुठे जाऊ जाऊ ते. अक्षय बोलत होता डीमार्टला, पण मी जसं की म्हटलं की डीमार्टला गेल्यावरती खूप खर्च होतो, त्याच्यामुळे मला नको वाटतं डीमार्ट. पण बघू आता, नाहीतर मग आमच्या इकडे वाण्याकडे सामान भरेल ते बेस्ट. आता all depends on Akshay Jadhav, अवनीचे पप्पा, त्यांच्यावर डिपेंड आहे. सो आता आम्ही निघालोय अवनीला सोडायला. पप्पा आले तिकडनं, मग आम्ही जाणार आहोत बँकेमध्ये पप्पांचा मोबाईल नंबर अपडेट करायला. अवनीला सोडून वगैरे आली मी आणि जेवली वगैरे. अंड्याचा रस्सा जसं की तुम्हाला मी म्हटलं बनवला होता. आणि आता सगळं आवरून घेते, भांडी वगैरे पडले ते आता सगळे घासून घेते. पप्पांसोबत बँकेत सुद्धा गेली होती, त्यांचं जे नंबर आहे मोबाईल नंबर तो लिंक करायचा होता, सो तिकडे सुद्धा गेली होती. तर पण झालं असं की तिथे ते सर आहेत तेच नव्हते, तर पंधरा तारखेच्या नंतर बोलवले. कशा बँकेचे रूल्स आणि काय असतं ते बँकेवाल्यांनाच माहिती. सो तिथे भांडी पडले ते घासते. अक्षयने आले अजून जेवायला आणि बहुतेक दुपारी सामान भरायला जाऊ, कारण सामान संपलेलं आहे. सो तिकडे आता जाणार आहे दुपारी मी. आता भांडी वगैरे सगळी घासून घेते, पटापट आवरून घेते सगळं. सो आता आम्ही कोरममध्ये आलोय स्मार्ट बाजारमध्ये.
मॅक्स आणि काय इथे स्मार्ट बाजार मध्ये आता बघतो काय भेटतंय का, ऑफर आहे असं म्हणताय. सो आता बघतो भेटतंय का काय. इकडे सगळं कोलगेट सेक्शन आहे. अक्षयला पकडायला लावले ट्रॉली. हे काय आहे? Slims buy two get one काय आहे हे बघ, buy two buy one get one बेसन. इकडे सगळं आता हे खाण्याचं आहे पूर्ण प्रॉपर. इकडे सगळे डाळ सेक्शन्स आहेत. पण ना तांदूळ मला खूप महाग वाटले म्हणून मी तांदूळ नाही घेते. आणि इकडे सगळे जे बटर चीज हे सर्व आहे इकडे. आणि इकडे बघा भांडणं. बाहेर असं जर स्मार्ट त्याच्यामध्ये आलो ना असं त्याच्यामध्ये तर खायचं सामान जास्त आहे बघा.
माझा हवाय तुला? माझा आहे बघ इकडे.
आणि जे मेन असतं ना ते नाही, जे खायचं तेच जास्त भरलं गेलेलं आहे. म्हणून मला ना अजिबात आवडत नाही या कारणाने. कम्फर्टला ऑफर काय आहे? खूप सारी बिस्किटांचं काउंटर आहे हे सर्व बिस्किट. हायड अँड सिक घ्यायचंय का?
नको.
सिक ओय घ्यायचंय का?
नको
हे घेऊ का? दाखवून
नको नको.
काय सेवन पर्सेंट ऑफ आहे, म्हणजे ट्वेंटी एटला आहे. सो आता आम्ही आलेलो आहोत क्लोथ सेक्शन मध्ये. इकडे बघते मला काय भेटलं तर घेणार आहे. दोन टी शर्ट्स आवडलेत. टी शर्ट्स म्हणण्यापेक्षा टॉप. सो आता बघू टॉप साईज बघते बरोबर आहे का. आणि ही शॉर्ट्स हम्म मी हीच बघितली. अक्षय बघतोय माझ्यासाठी शॉर्ट पॅन्ट. तिथे नाही ऑफर.
थ्री नाईन्टी नाईन आहे. हा बघ, छान कलर.
हम्म कलर छान आहे.
एक्स्ट्रा स्मॉल आहे, स्मॉल आहे. ते क्रॉस व्हेरीफाय करून विचारतो.
हे इतकं सगळं सामान घेतलेलं आहे आणि आता इकडे बिलिंग चाललेलं आहे.
टी शर्ट आहे वन नाईन्टी नाईनचं.
तिकडनं झाल्यानंतर मग आता आलेलो झुडिओ मध्ये आणि अवनीला हे एवढेसे टी शर्ट घेतले छानपैकी. आणि आता पॅन्ट बघतोय. काय
सेवन टू एट का एट टू नाईन बघू.
एट टू नाईन घे माझ्या मते तरी. आता ती नाही लूज झाला तरी ठीक आहे, टाईट नको व्हायला.
लूज नाही ना?
मला पण घेतलेला आहे एखादं टी शर्ट.
सो घरी आता आलेलो आहोत आणि सामान भरलेलं आहे, घरातलं सामान, जसं की मी तुम्हाला दुपारीच म्हटलं होतं. आणि आता घरी आल्यावरती पाच दहा मिनिटं बसली आणि लगेच जेवणाची तयारी. जेवणासाठी बोंबील आणलेत आणि कोलंबी, पन्नास रुपयाची बोंबील, पन्नास रुपयाची कोलंबी, बस संपला विषय. आणि समूला इकडे कामाला लावले आता, खोबरं खोबऱ्याचं काम समूला दिलंय करायला आता.
म्यूट बंद करणार ना.
सो मच्छी आता इकडे धुवून घेतलेली आहे आणि आता मस्तपैकी आता त्याला मॅग्नेट करते छानपैकी आणि मग वाटण वाटायला घेते, तोपर्यंत हे छान राहील. सो आता हे सगळं एवढं सामान घेतलेलं आहे आणि ना दोन हजाराच्या वरती शॉपिंग झाली ना, म्हणून आम्हाला एक किलो साखर आणि हे संतूर हे नऊ रुपये नऊ रुपयामध्ये मिळालं. एक किलो साखर नऊ रुपये आणि हे संतूरचं हँडवॉश आहे जे अवनीचं फेवरेट, ते पण आम्हाला हे सेव्हन्टी रुपीजचं ते आम्हाला नऊ रुपीजमध्ये मिळालं. आणि खूप सारा डिस्काउंट मिळाला आम्हाला. सगळ्यात पहिले ना मी तुम्हाला माझाची हे दाखवते. हे अवनीच्या बर्थडेसाठी जे छोटे मेंबर्स येणार ना त्यांच्यासाठी आणलेलं आहे हे.
म्हणजे त्यातले एक मी
आणि हे ना आम्हाला सेवन रुपीजला एक पडले काहीतरी, हे सेव्हन्टी एट, हे सेव्हन्टी एट असं काहीतरी आम्हाला एक पडलेलं आहे.
हे मला आहे. मम्मी,
हा बाळा,
हे माझं आहे आणि
हा ओके चालेल.
आणि मी मी काय करू?
एक अनुचं आणि एक अवनी दीदीचं, ओके.
हे पाचचा आणि
आणि हे ना हे फ्रेंच फ्राईज आहे, ह्याच्यामध्ये तर भरपूर मोठा डिस्काउंट होता. हे डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं. हे फक्त आम्हाला पन्नास रुपयाला पडलेलं आहे, only fifty rupees.
three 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 three
त्याच्यानंतर आणि ह्याची प्राइस हंड्रेड रुपीज आहे, ते आम्हाला पन्नास हां पन्नास रुपयाला पडलं, फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं. आणि हे सुद्धा चीजी चीज corn आहेत, नगेट्स, बोलता येत नाही जरा समजून घ्या.
three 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 पाच थ्री पाच
चीज कॉर्न बरोबर, अनु बरोबर सांग.
अनु बरोबर चीज कॉर्न.
हे पण ह्याच्यामध्ये पण डिस्काउंट होतं. एका मला वाटतं हे एकावर एक फ्रीचं काहीतरी होतं हे दोघांपैकी एक. आणि हे आलू टिक्की घेतलेली आहे, सॉरी बर्गर बर्गरचं घेतलेलं आहे.
सिक्स पीस आहेत.
आणि हे
फ्रेंच फ्राईज नाही, स्माइली.
हे तीनचं पॅक आहे स्माइलीचं, हे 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 असं तीनचं पॅक आहे. हे पण मला वाटतं ऐंशी रुपयाला काहीतरी भेटलं, एटी रुपीजला हे. म्हणजे ह्याच्यावरती डिस्काउंट होतं प्रत्येकावरती.
ओके ओके
त्याच्यानंतर मग याच्यावरती पण डिस्काउंट होतं. सोसायटी डीमार्टचं नाही आहे हे, हे आम्ही गेलेलो स्टार नाही स्टार बाजार नाही स्मार्ट बाजारमध्ये.
ते चार चार
फर्स्ट टाइम गेलो होतो आम्ही स्मार्ट बाजारमध्ये.
कुठल्या मॉलमध्ये ते पण सांग.
आणि ह्याच्यामध्ये ही वन फॉर्टी फायची वन थर्टीला होती, पंधरा रुपये ऑफ होते. आणि चीजचं ना चीजचं फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं, एकशे ऐंशीचं आम्हाला नव्वदला भेटलं हे. आणि खोटं नाही सांगत आहे, माझ्याकडे लिस्ट आहे.
आणि हे अंग घासायचं आहे, ते एकावर एक फ्री होतं, त्याच्यामुळे घेतलं.
अच्छा.
त्यानंतर हे पण आहे ना, ते पण एकावर एक फ्री होतं.
ए मम्मी
हे अजून एक मिळालंय. आणि ह्याच्यावरती तर हे ना टू नाईन्टी फायचं वन एटीला मिळालं.
ओके मी
हे वन एटीला, टू नाईन्टी फायचं वन एटी का वन एटी फाय काहीतरी हंड्रेड रुपीज ऑफ होते फेअर अँड लवलीवरती, म्हणून डायरेक्ट एवढी मोठीच घेऊन टाकली. त्यानंतर मग याच्यावरती पण डिस्काउंट होतं लक्स साबणवरती. बरं, ह्याच्यावर पण खूप चांगलं मला डिस्काउंट होतं मला वाटतं, पण आता ते मला आठवत नाही आहे.
किती लक्षात ठेवणार आहे असं आठवायला?
आणि हे तर फ्री मिळालं होतं आम्हाला, म्हणजे फ्री म्हणजे दोन हजारच्या शॉपिंगवरती. सर्फ एक्सेलवरती थर्टी सेवन रुपीज ऑफ होते सर्फ एक्सेलवरती.
एवढा मोठा
काहीतरी हे कितीचं आहे, टू थर्टी फायचं थर्टी सेवन ऑफ होते याच्यावरती आम्हाला.
अनो
त्यानंतर याच्यावरती पण ऑफच होतं, एटी रुपीजचं फॉर्टी सेवन का फॉर्टी फायला होतं. कारण जिरा आता खूप महाग झालेला आहे, त्याच्यामुळे हे महागच आहे. हा मशीन कोणी काढलं याच्यामध्ये?
अनिरुद्ध जाधव.
त्यानंतर मग त्यानंतर हे ह्याच्यावरती काय ऑफर नव्हती, हे जेवढ्याला आहे तेवढ्यालाच होतं, दहा दहा रुपयाचं. आणि त्याच्यानंतर तुरडाळ वगैरे पण, हे तुरडाळ मुगडाळ पण घेतली, त्याच्यावरती पण काय ऑफर नव्हती, जी होती तीच त्याच्यावरतीच घेतलं. आणि हे हिंग आहे, हे पण फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये भेटलं, नाईन्टी रुपीजचं फॉर्टी फाय रुपीजला. आणि हे ना, हे टू घेतलं तर टू घेतलं तर वन फ्री होतं, टू गेट वन फ्रीवालं होतं राई. त्यानंतर अमूल बटरवरती फक्त दोन रुपये ऑफ होते, ऑनली टू रुपीज.
दोन रुपये, फक्त दोन रुपये.
पण तरी पण घेतलं, इकडे फिफ्टी एटचं फिफ्टी सिक्सला भेटलं. ते काढलं ना तर सगळं विरघळलं. काय रे बाबा. साखर इथे मला वाटतं forty five forty four rupees आहे आणि तिथे फॉर्टी रुपीजनी भेटली ही साखर. गहू घेतलेले आहे, तुरडा मुगडाळ. त्यानंतर हे याच्यावर हां
खाऊ आला खाऊ.
चिप्स चिप्स
याच्यावरती पण ऑफ होते काहीतरी, मला वाटतं हे थर्टी रुपीजला, फिफ्टी टू थर्टी रुपीजला होतं. आणि हे तर खूपच स्वस्त भेटलं, एकशे बाराचं
वा.
वाव,
एटी का सेवन्टी रुपीजला. अवनीची फेवरेट मॅगी.
माझी पण फेवरेट मॅगी आहे.
मॅगी मॅगी मॅगी.
आणि घरात आम्ही तीन माणसं आहेत. आणि ब्रश बघा, one two three four five six, direct six.
प्रत्येकाचे दोन दोन.
प्रत्येकाचे दोन दोन, खराब झाले की दुसरा काढायचा. हा, याच्यावरती पण ऑफ होतं.
बस और वन थर्टी नाइन नाइन तो सेवन.
हे वन नाईन्टी नाईनचं मला वाटतं वन सेवन्टीला होतं, ट्वेंटी रुपीज ऑफ होतं. ही जी पिशवी आहे ना त्याच्यावरती डिस्काउंट होतं, मला वाटतं एकशे दहालाच भेटते, आमच्या तिकडे पण तेवढ्यालाच भेटते.
आजी लय त्रास देतोय.
आणि हा आणून आम्हाला खूप त्रास देतोय.
जा तिकडं, चल जा तिकडं, तिकडे खेळ.
हे मी तुम्हाला म्हटलं एकावर एक फ्रीवालं होतं ते आहे हे.
जा तिकडं.
बाकी काहीच नाही, एवढंच आहे. आणि ही ह्याच्या पावडरवरती पण खूप चांगलं डिस्काउंट होतं, थ्री एटीची फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट होतं.
पावडर, पॉन्ड्स.
ही वन नाईन्टीला समथिंग काहीतरी भेटली आम्हाला. आणि हे त्याचं पूर्णपणे मोठ्याच्या मोठं बिल आहे, एवढं मोठं बिल.
हे बघा, हे बिल आहे. ओके, स्मार्ट बाजार. कुठला बाजार?
छान माझं.
स्मार्ट बाजार. Reliance related, Reliance smart बाजार आहे हा ॲक्च्युली. मी अजून रिसीट पण हे बघितले नाही आहे, म्हटलं नंतर चेक करेन, क्रॉस कर क्रॉस चेक करेन.
हम्म.
ठीक आहे. आणि बाकीचं हे पण ना, ह्याचं पण डिस्काउंट होतं. एवढ्या मच्छर आहे, खूप मच्छर झाले. याच्यावरती पण डिस्काउंट आहे. हे वन थर्टीला काहीतरी मिळालं आम्हाला.
काय?
प्राइस याच्यासाठी सांगतेय की अगर तुमच्या जवळपास जर कुठे असेल तर तुम्ही पण जाऊ शकता. डीमार्ट डीमार्ट सारखंच डिस्काउंट असतं, पण डीमार्ट आमच्यापेक्षा लांब आहे आणि स्मार्ट बाजार कोरम मॉल जसं की आम्हाला खूप जवळ आहे, त्याच्यामुळे मग जाणं येणं पण खूप वाचतं.
आणि ना
आणि डीमार्टला आम्हाला जर इथून गेलं ना तर ॲटलिस्ट शंभर रुपये तरी लागतात, म्हणजे शंभर पण नाही, जास्त म्हणाला तरी चालेल, साठ सत्तर रुपये तर होतात एका टायमाचे. मग हे आम्हाला जवळ होतं आणि विथ डिस्काउंटसुद्धा होतं खूप सारं, त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो. आणि मी बोलले ना, हे असं बाहेर गेलं की खूप साऱ्या बाहेरच्याच गोष्टी खाणं पिणं म्हणजे घेतलं जातं. पण ठीक आहे, असो. आता काय दोन महिने मला सामान घ्यायची गरज नाही, आता मला हे दोन महिने आरामात सामान जाईल. ठीक आहे. सो आता आलेलो आहेत आईस्क्रीम खायला. काय आलं का? हिला आईस्क्रीम देणार नाही ना म्हणून हिचं जळजळाट होतीये ना. अवनी, तिला खायची नाही ना त्यामुळे. पाहिजे तुला अवनी? हा पाहिजे का?
हा बोलतो देशील आमध्ये.
हा देईल ना. हाँ, इसको भी दे देना, दस रुपए का, सिर्फ दस रुपए का दे देना इसको, चलेगा? तू आहे ना, हा बोलतो देणार, मग दिलं.
हा ठीक आहे, बाय.
त्याच्यात फक्त तुला एम्प्टी प्लेट आणि तू चमचा भेटेल भाड्याची.
हा हा हा. फायनली किती दिवसांनी आईस्क्रीम खाल्ली अवनी. अवनीने फायनली किती दिवसांनी आईस्क्रीम खाल्ली. सो आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. खूप दमलोय.
मध्ये तर प्रथम मुश्किल आहे.
इकडे लुडो खेळणं चालू आहे.
आणि समोर पाऊस पास पास पोशील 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 पोशील.
भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.
कशी घातली मी.